तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअर नक्की करा.
मोहिते पाटलांनी 50 वर्ष सांगोल्याचं पाणी अडवलं, आमदार शहाजीबापू पाटील. देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी आज जगातील 125 देशांचं प्रतिनिधित्व करत आहेत. मोदींनी सांगोल्याला जलजीवन मिशन योजनेसाठी 850 कोटी रुपयांचा निधी दिलाय. लोकसभेत पवारांना, मोहिते पाटलांना या मतदारसंघातून निवडून दिले, पण त्यांनी तालुक्याचा एकही प्रश्न सोडवला नाही. टेंभू म्हैसाळ नीरा उजवा कालवा या सिंचन प्रकल्पातून पाणी आणलंय. कोयना धरणातून मान नदीला पाणी सोडण्याची जबाबदारी फडणवीसांनी घेतली होती, म्हणून आज ऐन उन्हाळ्यात मान नदीला पाणी आलंय. मोहिते पाटील यांनी गेली 50 वर्ष सांगोल्याचं पाणी अडवलंय हे जगजाहीर आहे असल्याचा आरोप आमदार शहाजीबापू पाटील यांनी केलाय. माढा लोकसभेचे महायुतीचे उमेदवार खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्या प्रचारार्थ आमदार शहाजीबापू पाटील, माजी आमदार दीपक आबा साळुंखे पाटील, भाजपचे जिल्हाध्यक्ष चेतनसिंह केदार सावंत, भाऊसाहेब रुपनर यांच्या प्रमुख उपस्थितीत संगेवाडी, मांजरी, वाडेगाव, मेडशिंगी, आलेगाव, वाकी, घेरडी, सोनंद, जवळा इथे कॉर्नर सभा पार पडली. यावेळी सागर पाटील, दादासाहेब लवटे, अतुल पवार, जगदीश पाटील, दुर्योधन हिप्परकर, शिवाजीराव गायकवाड, वसंत सुपेकर, राजश्री नागणे, नवनाथ पवार, शंभू माने, विजय बाबर, समीर पाटील यांच्यासह महायुतीचे पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते. यावेळी बोलताना खासदार रणजितसिंह निंबाळकर म्हणाले, गेल्या 4 वर्षात शेतकऱ्यांच्या वेदना समजून घेत फाटा फुटला तरी पण कॅनॉलमधील पाणी आटलं नाही. इतकं पाणी दिलं आहे. पाण्याचा प्रश्न सोडवण्याची मावळत्या सूर्याची शपथ घेऊन पवारांनी शपथ घेतली होती, पण पवारांनी सांगोल्याचं हक्काचं पाणी बारामतीला पळवून नेलं. लोकांना पाण्याची खोटी आशा दाखवली, म्हणून पवारांचे आमदार फुटले, घर फुटलंय. पवारांनी सांगोल्याचं पाणी 20 वर्षापासून पळवून नेलंय. अकलूजकरांच्या घरात आमदारकी दिली, कारखान्याला मदत केली, मात्र ते स्वार्थासाठी रात्रीत पक्ष बदलून गेले. 50 वर्ष घरात असतानाही सत्ता मोहिते पाटील यांनी संस्था, कारखाने, बँक बुडवण्याचं काम केल्याचा आरोप खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांनी केला आहे.